नमस्कार मित्रांनो, शेवटी ते बिगुल वाजण्याचा क्षण आलेला आहे. तुतारी भाजप फुंकणार आहे. मोठ्या प्रतीक्षेनंतर फडणवीस राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा पुन्हा सांभाळणार आहेत. त्यांच्या दृष्टीने मी पुन्हा येईन हे विधानसभेतलं वाक्य त्यांनी करून दाखवले, सिद्ध करून दाखवले. खरंच ते पुन्हा येत आहेत. पुन्हा येत आहेत म्हणजे बहुमताने येत आहेत. निवडणुकीत त्यांना पूर्ण बहुमत मिळालेलं असताना देखील, महायुतीच्या बाजूने मतदान झालेलं असताना देखील एक आठवडा महाराष्ट्राच्या जनतेला काळजीवाहू मुख्यमंत्र्याच्या छत्रछायेखाली ठेवणं, त्या काळजीवाहू मुख्यमंत्र्यांचा रुसवा फुगवा, आजारपण, गावी परत जाणं, हे सगळं महाराष्ट्राच्या आजच्या राजकीय परिस्थितीचं हसं करून घेणार आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी स्वतःचं हसं नक्कीच करून घेतलेलं आहे. यापूर्वी अनेक विश्लेषकांनी त्यावर भाष्य केलेलं आहे. शिंदे साहेबांच्या नशिबी भाळावर हातावर राजयोग होता, तो त्यांनी उपभोगला. 40 जणांच्या साथीने ते मुख्यमंत्री झाले. एक मोठा पक्ष त्यांनी सोबत घेतला, ताब्यात ठेवला, सांभाळला. मधल्या काळात काय काय घडलं, काय काय झालं, तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आहे. राहुल नार्वेकर सारख्या माणसानी सभापती पदावरून ज्या पद्धतीने कामकाज केलं, संविधानात्मक अधिकार ज्यांच्या हातात होते त्या राज्यपालांनी काय केलं त्यावर आजची ही चर्चा नाही. आजची चर्चा ही मुख्यत्वे करून खरंच शिंदेना हा रुसवा फुगवा करण्याची काही गरज होती का, आणि केला तर आता ज्या पद्धतीने त्यांना माघार घ्यावी लागते, खाली मान करून जे देतायत, जे ताटात वाढले ते खावं लागतंय, स्वीकारावं लागतंय, आपल्या सहकाऱ्यांकडून काहीतरी ऐकावं लागतंय, ही जी दयनीय अवस्था होते त्याची काही गरज होती का? आणि मग या सगळ्या संधी साधूच्या राजकारणात अजित पवार शिंदेपेक्षा कुठेतरी उजवे ठरले का? अजित पवारांचं राजकारण संपुष्टात येईल असं सर्वच जण म्हणत असताना सुद्धा त्यांचे मोठ्या संख्येने शिलेदार येतात आणि त्याहीपेक्षा जास्त संख्येने शिंदेचे शिलेदार निवडून येतात. 4-5 अपवाद वगळले तर ज्यांना ज्यांना गद्दार म्हटलं, 50 खोक्यांचा आरोप झाला, ते सर्वच निवडून आले. शिंदेना आता मुख्यमंत्रीपद मिळत नाही म्हटल्यानंतर गृहमंत्रीपद पाहिजे, निदान अर्थमंत्रीपद पाहिजे. या ज्या काही बातम्या चालल्यात त्यात काहीही तथ्य दिसत नाही. भाजप आता वाकणार नाही. त्यांच्या दाढीला हात लावून गोड बोलून 5 तारीख साजरी केली जाईल आणि जे भाजपला करायचं आहे, जे संघ परिवाराला करायचं आहे, जी काय त्यांची थिंक टँक आहे, त्यांनी जी काय पॉलिसी बनवलेली आहे, धोरण बनवलेलं आहे, त्याचप्रमाणे ते चालतील, कारण त्यांच्या हातात बहुमत आहे आणि अजितदादांनी आधीच हात वर करून त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यातच आणखी 5 ते 6 अपक्ष त्यांना येऊन मिळालेले आहेत. उद्या अजितदादांनी जरी काही केलं असतं तरी सुद्धा पर्यायी व्यवस्था भाजपने ठेवले असं आज तरी बातम्यांवरून दिसत आहे. त्यामुळे भाजप यावेळेला माघार घेईल असं कुणालाही वाटत नव्हतं. मागील वेळेस शिंदे मुख्यमंत्री होतील असं वाटत नसताना सुद्धा त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं आणि शिंदेच्या हाताखाली उपमुख्यमंत्री पदावर फडणवीसांना तडजोड करावी लागली. जेव्हा जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून किंवा महायुतीचा नेता म्हणून पत्रकारांसमोर अडचणीत येत होते तेव्हा तेव्हा फडणवीसांनीच त्यांना वाचवलंय, बाजू सांभाळून घेतली, किल्ला लढवलाय असं आपण वारंवार बघितलेलं आहे. आता तर फडणवीसांच्या हातात सत्ता आहे, बहुमत आहे, भाजपचा पूर्ण पाठिंबा त्यांना दिसतोय आणि संघ परिवाराची सुद्धा तीच इच्छा आहे. त्यामुळे शपथविधी पार पडेल, जे मिळेल ते शिंदे गटाला आणि पवार गटाला घ्यावं लागेल. त्यातल्या त्यात केंद्रात एक मंत्रिपद मिळू शकतंय, 7-8 मंत्रिपद प्रत्येकाला मिळू शकतायत. आता खाते वाटपाची चर्चा आहे.
या सर्वामध्ये जरा एक मतदार म्हणून तुम्ही विचार करा, हीच परिस्थिती जर उद्धव ठाकरेंची किंवा महाविकास आघाडीची असती, महाविकास आघाडीच्या समजा 200 पर्यंत जागा आल्या असत्या तर इतका वेळ राज्यपालांनी किंवा संविधानाचे रक्षण करणाऱ्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीला दिला असता का? एवढं पाशवी बहुमत असताना देखील आजपर्यंत कुणीही सत्ता स्थापन करण्याचा दावा केला गेलेला नाही. अजूनपर्यंत भाजपचा गटनेता निश्चित झालेला नाही आणि महायुतीतर्फे आम्ही सह्यांची मोहीम राबवून आम्हाला पाठिंबा जाहीर करून आवश्यक असलेले जादुई संख्येचे आमदार सोबत घेऊन सत्ता स्थापन करत आहोत असा दावा न करणं, त्यांचा दावा राज्यपालांना स्वीकारण्याची संधी न मिळणं किंवा राज्यपालांनी कुणाला सत्ता स्थापन करण्यासाठी इतके दिवस न बोलवणं आणि तरीही राष्ट्रपती राजवट न लावता काळजीवाहू सरकार ठेवणं हे खरंच योग्य आहे का, यावर सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. एकीकडे ईव्हीएम मशीनबद्दल चर्चा चालू आहे, वादविवाद चालू आहेत, बॅलेट पेपर पुन्हा येणार नाहीत हे सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु ईव्हीएम बद्दल जे काय आक्षेप घेतले जात आहेत ते व्हीव्हीपॅट मशीनमधून ज्या चिठ्ठ्या पडत होत्या त्या 5% तरी चिठ्ठ्या प्रत्येक मतदारसंघातून मोजता येणार नाहीत का? मुदतीत हरकती घ्यायला पाहिजेत हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी प्रत्येक उमेदवाराला फॉर्म भरताना सांगितलं होतं का? ही नियमावली प्रत्येक उमेदवाराला माहीत असणं अपेक्षित होतं का? निवडणूक निकालाच्या दिवशी तरी ही नियमावली सांगितली होती का की उमेदवार केव्हा आक्षेप घेऊ शकतात, कोणता उमेदवार आक्षेप घेऊ शकतो, अनुक्रमे 2 आणि 3 नंबरच्या उमेदवारांनी काय आक्षेप घेतला पाहिजे, आक्षेप घेतल्यानंतर नक्की त्यांच्या हातात काय अधिकार आहेत आणि सिस्टीम तपासणं म्हणजे काय, नमुना दाखल फेरमोजणी म्हणजे काय, याची पूर्ण माहिती निवडणूक आयोगाने सामान्य जनतेला सोडून द्या, पण निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांना तरी दिली होती का? मग अशा वेळी जर विरोधक आक्षेप घेत असतील की निवडणूक आयोग एकतर्फी वाढतोय, तो आपमतलबीपणाने वागतोय, त्याला पुतना मावशीचं प्रेम आलेलं आहे, एकतर्फीपणे तो विचार करतोय, कुणाला तरी पाठीशी घालतोय आणि पारदर्शकपणे निवडणुका घेत नाही, निवडणूक प्रक्रिया राबवत नाही, निवडणूक निकाल जाहीर करत नाही, मतदानाचे आकडे जाहीर करत नाही. मतदानाचे आकडे फरक कसे पडू शकतात? संध्याकाळी 5 नंतर नक्की किती मतदान झाले, किती टक्के मतदान प्रत्येक बूथवर झाले हे जाहीर होण्यासाठी इतके तास का लागतात? मतपेट्या काही ठिकाणी बाहेर पडल्याच कशा? आणि जर न्यायालयाने 5% VVPATचे मतं मोजायचे अधिकार दिले आहेत तर त्याचा वापर सुयोग्य पद्धतीने का झाला नाही? ती तक्रार नक्की कोणाकडे करायला पाहिजे होती? आणि अजूनही योग्य पद्धतीने प्रेस कॉन्फरन्स घेऊन निवडणूक आयोग आपली बाजू योग्य पद्धतीने का मांडू शकत नाही? प्रत्येक नाराज उमेदवाराला, ज्याच्यावर अन्याय झालाय अशा अन्यायग्रस्त उमेदवाराला, पराजित उमेदवाराला इलेक्शन पेटिशनच करणं गरजेचं आहे का? त्याला पर्याय नव्हता का? याबद्दलची माहिती देखील नाही. या सगळ्या संशयाच्या वातावरणात विरोधकांनी आता ईव्हीएम मशीनवरच प्रश्नचिन्ह निर्माण केले आणि हे असताना देखील ज्यांना कोणाला बहुमत मिळालंय त्या महाआघाडीला, महायुतीला सत्ता स्थापन करण्यासाठी आपापसातल्या मतभेदामुळे, इगोमुळे, अंतर्गत सत्ता संघर्षामुळे इतके दिवस जातात. 23 तारखेनंतर 2 तारखेची संध्याकाळ आली तरी सुद्धा आजही मुख्यमंत्री कोण होणार हे अधिकृतपणे भाजपचं शीर्ष नेतृत्व सुद्धा जाहीर करत नाही. उद्या फडणवीसच मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील की नाही हे त्यांचे वरिष्ठ नेते छातीठोकपणे सांगू शकत नाहीत. फडणवीस साहेबांकडे गृहमंत्रीपद राहील की नाही हे देखील सांगू शकत नाहीत. अर्थमंत्रीपद पारंपरिक पद्धतीने उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार गटाकडे राहील की नाही सांगू शकत नाहीत. शिंदे साहेबांच्या मागणीनुसार त्यांना जे खातं दिलं जाईल त्याचे पूर्ण सर्वाधिकार, निर्णय घेण्याची पूर्ण क्षमता ही शिंदेनाच असेल किंवा नाही, की त्याच्यावर प्रत्येक वेळेला मुख्यमंत्र्यांची मोहर लागणं गरजेचं आहे. त्याबद्दल कायदा काय बोलतो आणि भाजपचं धोरण काय आहे याबद्दल भाष्य होत नाही.
इतकं मात्र नक्की की जे स्वतःला चाणक्य समजतात ते भाजपचे अमित शहा यांनी आम्ही शिंदे यांनाच मुख्यमंत्री करणार असा स्पष्ट शब्द दिला नव्हता. फक्त शिंदेच्या नेतृत्वाखाली महायुतीतर्फे आम्ही महाराष्ट्रातली निवडणूक लढतोय. निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोणाचा असेल, कोणत्या पक्षाचा असेल हे आम्ही तिन्ही पक्षाचे नेते बसून ठरवू, एवढं मर्यादित विधान त्यांनी केलं होतं. म्हणजे मागच्या वेळेला बंद दाराआड 2.5 वर्ष मुख्यमंत्री शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आणि 2.5 वर्ष भाजपचा असा शब्द दिला होता. तो शब्द जसा चुकीचा ठरवत संभ्रम निर्माण झाला आणि पुढचं राजकारण शिजलं गेलं. शिवसेनेने उठाव केला, बंड केलं आणि काँग्रेसशी सलगी करून भाजपला सत्तेपासून दूर ठेवलं. आजही परिस्थिती फारशी वेगळी नाही. आता शिंदे साहेब आजारातून उठलेत, वर्षावर पोहोचलेत, तिथे भाजपचे बडे बडे नेते पोहोचतायत. फडणवीस साहेब हे सुद्धा मनधरणी करण्यासाठी, प्रकृतीची चौकशी करण्यासाठी गेलेत. त्यामुळे आधीच आपण वर्तवल्याप्रमाणे आणि सर्वसामान्य जनतेच्या मनात असल्याप्रमाणे शेवटी सत्तेची गरज म्हणून परवाचा शपथविधी धामधुडाक्यात आणि अगदी मोठ्या प्रमाणात इव्हेंट मॅनेजमेंट सांभाळून उरकला जाईल, सत्ता विभागली जाईल, खात्यांचे देखील वाटप होईल. पण या सर्वामध्ये शिंदे साहेबांना, शिवसेनेला, ज्यांनी शिवसेनेमध्ये बंडखोरी केली, शिवसेनेमध्ये उभी फूट पाडली, निवडणूक आयोगाच्या मदतीने आणि काही प्रमाणात सर्वोच्च न्यायालयाच्या मदतीने धनुष्यबाणावर निवडणूक लढण्यात जे यशस्वी झाले, मूळ शिवसेना म्हणून धनुष्यबाणावर बहुसंख्येने आमदार निवडून आणले, त्या शिंदे साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न काही साकार करता आलं नाही. गृहमंत्रीपदाचा हट्ट धरला तरी अजूनपर्यंत गृहमंत्रीपद त्यांनाच मिळेल आणि मिळालं तरी सुद्धा सर्वाधिकार त्यांचे राहतील अशी कोणतीही शक्यता नाही. अशा परिस्थितीत राजकीय मोठं नुकसान हे शिंदे साहेबांचं शिवसेना गटाचं झालेलं आहे. अजित पवार यांनी योग्य संधी साधूपणा करून राजकारण खेळून आज ते हसऱ्या चेहऱ्याने सर्वत्र वावरत आहेत, कारण त्यांना वस्तुस्थितीची जाणीव आहे.
ही वस्तुस्थितीची जाणीव केवळ इगोमुळे शिंदे साहेबांना झाली नाही आणि झाली तरी अति ताणलं गेल्यामुळे त्यांचंच हसं झालेलं आहे. उद्या सरकार व्यवस्थित चालेल, स्थापन सुद्धा व्यवस्थित होईल, खात्यांचं वाटप सुद्धा होईल आणि 5 वर्ष सरकार चालवलं सुद्धा जाईल, कारण ती राजकीय अपरिहार्यता आहे, अगतिकता आहे. त्यामुळे फार मोठी भांडणं होतील असं नाही, परंतु हेवे दावे मात्र होतच राहणार. या सर्वामध्ये सामान्य माणसाला जे पाहिजे की महाराष्ट्राची प्रगती होणं जे अपेक्षित आहे, रखडलेले प्रकल्प जे सुरू होणं गरजेचं आहे, महाराष्ट्रातला रोजगार जो वाढला पाहिजे, परप्रांतीयाचे लोंढे जे थांबले पाहिजेत, दुसऱ्या राज्यात महाराष्ट्रातून गेलेले प्रकल्प जे पुन्हा महाराष्ट्रात आले पाहिजेत, भूसंपादनाला जर योग्य किंमत मिळाली पाहिजे, न्यायालयीन सुधारणा होणं गरजेचं आहे, न्यायालयीन प्रक्रिया सुधारणं गरजेचं आहे, प्रलंबित खटले महाराष्ट्रातले तरी निदान शक्य तितक्या लवकर निघाले पाहिजेत, निकाली निघाले पाहिजेत, न्याय पद्धतीने सुनावणी व्हायला पाहिजे. महाराष्ट्रातले जे जलप्रकल्प आहेत, पर्यावरण रक्षणाचे प्रकल्प आहेत, MIDCचे प्रकल्प आहेत, रस्ता आणि बंदर विकासाचे प्रकल्प आहेत, ते तरी लवकर व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी पुरेशी आर्थिक तरतूद असायला पाहिजे. महाराष्ट्राचा GSTचा वाटा आणि केंद्र शासनाकडून येणाऱ्या निधीचा वाटा आग्रह हक्काने महाराष्ट्राला मिळाला पाहिजे. केंद्रात आणि राज्यात एकाच विचाराचं सरकार असल्यामुळे पुरोगामी महाराष्ट्र म्हणून, प्रगतिशील महाराष्ट्र म्हणून आंतरराष्ट्रीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली पाहिजे, ही अपेक्षा मात्र दूर राहत आहे. कारण सुरुवातीचे 6 महिने सत्ता संघर्षापेक्षा एकदा सत्तेत आल्यानंतर विजय उत्सव साजरे करण्याचेच राहतात आणि शेवटचे 6 महिने आवाजवी घोषणा करण्यात जातात. मधले जे 4 वर्ष आहेत त्याच्यात सर्व शिथिल होऊन जातं. त्याच्यात लाडकी बहीण, लाडका भाऊ, आणखी ज्या काही योजना असतील त्यांचं काय होतं तो इतिहास आपण दुर्दैवाने अनुभवला आहे. आज आपण अपेक्षा इतकीच करायचं आहे की येणारं सरकार मजबूत असेल, बहुमताचं सरकार असेल, तिन्ही पक्षांचं सरकार एकत्र असलं तरी सुद्धा एक विचाराचं असेल, अंतर्गत कुरघुड्या त्याच्यात होणार नाहीत, मंत्रिपदासाठी लाथाड्या होणार नाहीत, भ्रष्टाचार मुक्त सरकार असेल, प्रत्येक मंत्र्याला फक्त आपल्या भागाचा विकास करण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रात विकासाची गंगा कोणताही भ्रष्टाचारी मार्ग न अवलंबता विकासाचे पैसे फक्त विकासाकरता खर्च होण्यासाठी मेहनत घेण्याची इच्छा प्रत्येक मंत्र्याची असेल. प्रत्येक आमदाराला विधान परिषद सदस्य आणि विधानसभा सदस्य यांना केंद्रातली आणि राज्यातली सरकार याचा योग्य फायदा घेऊन खासदार आणि आमदारांच्या मदतीने आमदार निधी आणि शासनाचा निधी एकत्रितपणे विकासासाठी आपल्या तालुक्यात आणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी योग्य पद्धतीने लोकशाही पद्धतीने निवडणुका लढवल्या जातील आणि त्यापूर्वी सर्व विकासाचे प्रकल्प, शब्द दिलेले प्रकल्प, जाहीरनामात दिलेले शब्द हे योग्य पद्धतीने पाळले जातील एवढीच अपेक्षा सामान्य माणसाला आहे. परवा जे होणार आहे ते जर 25 किंवा 26 तारखेला झालं असतं तर त्याचं महत्त्व अधिक होतं. आता मोठा डंगोरा पिटून गाजावाजा करून जरी शपथविधी झाला, नंतर खाते वाटप झालं, विधानसभेतल्या शिवप्रतिमेला हार घालून प्रत्येकाने जरी कार्यभार स्वीकारला तरी त्यानंतरच्या काळात असलेलं फर्निचर, बंगले हे सुधारण्यासाठी महाराष्ट्राचा निधी न वापरता शेवटच्या पायरीवर उभ्या असलेल्या महाराष्ट्रातल्या नागरिकासाठी हा निधी खर्च केला जावा. वस्तुस्थितीप्रमाणे सर्वच पूर्वीच्या जाहीर योजनांकडे डोळसपणे बघावं, त्याचा पुनर्विचार व्हावा, रखडलेले प्रकल्प पूर्ण व्हावेत आणि निदान 2028 पर्यंत म्हणजे पुढच्या 4 वर्षाच्या काळात हा सर्व विकास पूर्ण व्हावा, मूर्तरूप त्याला यावं. महाराष्ट्राला विकासाच्या वाटेवर नेऊन शेवटचं वर्ष हे हक्काने मतं मागण्याचं, लोकांची राहिलेली कामं पूर्ण करण्याचं साजरं केलं जावं, एवढीच अपेक्षा प्रत्येक नागरिकाची तुमच्या आमच्या सगट आहे. मागील आठवड्यात जो काय रुसवा फुगवा संधी साधूपणा, दिल्लीतील बंद दरवाजा आडच्या चर्चा, चर्चेच्या फेऱ्या हे सर्व महाराष्ट्राच्या जनतेला अपेक्षित नव्हतं. राज्यपालांनी त्याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा केला. केंद्र सरकारने शेवटी हायकमांड सारखंच वर्तणूक केली आणि सर्व सत्ता, निर्णय क्षमता आपल्या हातात ठेवून राज्यातलं नेतृत्व खुजं केलं. हे मात्र इतिहासात लिहिलं जाईल. ते नक्कीच महाराष्ट्राची नामुष्की करणारं होतं. त्याबद्दल खेद व्यक्त करून आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.